आपण निर्णय घेतला. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतलाय, जसं बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव ला केलं होतं. पंचवीस लाख रोजगार निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर उद्योग धंदे इकडे आणणार. दहा लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण भत्ता दर महिन्याला दहा हजार रुपये देणार, हाही निर्णय आपण घेतला. आणि पानंद रस्ते तुम्ही बोलत होते, पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते बांधण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. अंगणवाडी आणि आशा सेविकांना पंधरा हजार रुपये आणि सुरक्षा कवच देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. वीज बिलामध्ये आपण शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं, त्यांना झिरो झिरो आता बिल येईल. आणि दुसरं, जे इतर वापरासाठी, घरगुती वापरासाठी जे मीटर वापरतात त्याच्यामध्ये तीस टक्के वीज बिलात सवलत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं हे. आणि याच्यामध्ये आणखी पुढे आणखी योजना आपल्याला करायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की सर्वसामान्यांचा हा लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून या सर्वसामान्याला तुम्हाला निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून सिंदखेड राजा हे जागतिक पर्यटन केंद्र व्हायला पाहिजे की नाही? व्हायला पाहिजे ना. मग तुम्हाला यांना निवडून द्यावं लागेल ना, देणार ना निवडून? मग काय करणार तुम्ही? या ठिकाणी सगळेजण एक दिलाने डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे. मागच्या सारखं गाफील राहू नका. सगळ्या लोकांना एकत्र घ्या, सगळ्यांना सांगा तुम्हाला विकास पाहिजे असेल, तुम्हाला विकास पाहिजे असेल, तुम्हाला योजना पाहिजे असतील, तुम्हाला लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवायची असेल, तुम्हाला मुलींच्या फीची शिक्षा शिक्षणाची फी माफ करायची असेल, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं असेल, शेतकऱ्यांना सन्मान योजना द्यायची असेल, लेक लाडकी लखपती योजना करायची असेल, तर सरकार कुठलं पाहिजे? महायुती, महायुतीचं. आणि म्हणून या महायुतीच्या सरकारमध्ये माझ्या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये या महाविकास आघाडीने कोर्टात गेले, म्हणाले ही योजना बोगस आहे, ही योजना खोटी आहे. जसे दोन हप्ते सुरुवातीचे आले तसं सगळे म्हणायला लागले लवकर लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घे. अरे बाबा, हे नियत साफ असलेलं सरकार आहे, नीती खोटी नीतीवालं सरकार नाही. हे देणार सरकार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून तुमच्या योजना बंद पडावे म्हणून हे सावत्र भाऊ महाविकास आघाडीतले कोर्टात गेले. कोर्टाने पण एक त्यांना लावून दिली चपराक चांगली, बोले चला पळा. तर दुसऱ्या कोर्टात गेले तर नागपूरला, पण तिथेही काही त्यांची डाळ शिजणार नाही, कारण सरकार कल्याणकारी योजना राबवू शकतं. आणि म्हणून मग म्हणाले महिला सुरक लाडकी बहीण सुरक्षित बहीण. अरे बाबा, आमच्या लाडक्या बहिणी आणि सुरक्षित बहीण ठेवण्याची जिम्मेदारी आमच्या सरकारची आहे. आणि म्हणून या जिजाऊंच्या महाराष्ट्रात पोरी बाळींना, माझ्या माता भगिनींवर अन्याय करणारे, अत्याचार करणाऱ्याला जशास तसं शिक्षा, फाशीची शिक्षा दिल्याशिवाय सरकार थांबणार नाही. बदलापूरची घटना आपल्याला माहित आहे. बदलापूरच्या घटनेमध्ये पहिले म्हणाले त्याला फाशी द्या, फाशी द्या, आणि पोलिसांनी एन्काउंटर केल्यावर त्या आरोपीची बाजू घ्यायला लागले. अरे पोलिसांवर एक तर बलात्कार करायचा, अत्याचार करायचा आणि पोलिसांवर गोळी करायची. मग सोडून दिला असता तर म्हणाले असते बंदूक काय शो साठी ठेवली आहे. इकडून पण बोलायचं, तिकडून पण बोलायचं, हे दुतोंडी साप आहे. आणि म्हणून पोलिसांनी जे केलं ते बरोबर केलं की नाही? बरोबर केलं ना? ज्याने अन्याय केला चिमुरडीवर त्याला जशास तसं उत्तर पोलिसांनी दिलं. हा महाराष्ट्र आहे आणि त्याची बाजू घेताय. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, यापुढे कोणी अशा प्रकारची हिंमत करू नये म्हणून सरकारने कडक कायदे केलेले आहेत. कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा मताचं सरकार आहे. आता आपला हा वचननामा, या वचननाम्याचीच कॉपी केली त्यांनी, कॉपी पेस्ट केली. म्हणाले आता महालक्ष्मी योजना करू, मग युवकांना चार हजार रुपये देऊ. अरे आम्ही सहा हजार, आठ हजार, दहा हजार सुरू केले. आम्ही दीड हजार रुपये माझ्या बहिणीने सुरू केले, तुम्ही कधी करणार? कॉपी पेस्ट केली, पण कॉपी करणार तो कॉपी, डुप्लिकेट ते डुप्लिकेट, ओरिजिनल ते ओरिजिनल. ये ओरिजिनल आहे, ये ओरिजिनल आहे, साधा माणूस आहे, भोळा माणूस आहे, कधी पकडू शकता तुम्ही? आता मोठ्या लोकांना कुठं पकडणार, कुठं भेटणार? आणि दुसरा कोणतरी एक कोण आणलं इकडं आयात केलेला माणूस कोण आहे?
दुसरा कोणतरी राष्ट्रवादीचा काँग्रेसमधून आयात केलेला आहे. अरे काय, स्थानिक माणूस कधी पण आपण घरी जाऊन त्याचा दरवाजा ठोकू शकतो. आपत्ती येऊ दे, संकट येऊ दे, शशिकांत तुमच्या बरोबर उभा राहिला की नाही? तो पडला तरी पण उभा राहिला की नाही? म्हणून आता उभा आहे. आता उभा म्हणजे आता पडायचं नाही बिलकुल. आता असा पळत गेला पाहिजे, डायरेक्ट विधान भवन गाठलं पाहिजे. आणि म्हणून सर्वसामान्य, खरं म्हणजे इथं केंद्र आणि राज्य सरकार मिळून आपण डबल इंजिन सरकार चालवतो. डबल इंजिनचे सरकार आज या लोकांनी मराठवाडा वॉटर ग्रीड बंद केलं, तुमचं इतर सिंचन प्रकल्प बंद केले, त्यासाठी केंद्र सरकार मोदीजी आपल्याला सपोर्ट करतायत, निधी देत आहेत. आणि म्हणून आज इथं पण डबल इंजिन आहे, इकडे एक छोटा इंजिन, इकडे एक मोठं इंजिन.
नदीजोड प्रकल्प आहे आपला.
नदी जोड प्रकल्प आपल्याला करायचा आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेलं पाहिजे, समृद्धी आली पाहिजे, शेतकरी खुश झाला पाहिजे. शेतकरी आपला अन्नदाता आहे, शेतकरी मायबाप आहे, शेतकरी हा आपल्या तिजोरीवरचा पहिला मालक शेतकरी आहे. आणि म्हणून शेतकरी राजाला आम्ही अनेक योजना केल्या. आता आपल्या वचननाम्यात सोयाबीन आणि कापूस याला जेव्हा भाव पडतील तेव्हा भावांतर योजना सुरू केली आहे. खाली भाव आले वीस टक्क्यापर्यंत तो गॅप भरून देणार, सरकार भरून देणार, हा निर्णय आपण घेतला. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, माझ्या माता भगिनींचं, वारकऱ्यांचं, सगळ्यांचं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी देखील शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी कष्टकऱ्याचा आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. मला गरिबीची जाण आहे, मला तुमच्या वेदनांची, व्यथांची जाणीव आहे. आणि म्हणून आम्ही हे योजना सुरू केल्या. एका मुलीने आत्महत्या केली. का आत्महत्या केली? इंजिनिअरिंगचं शिक्षण तिला घेता येत नाही म्हणून. पन्नास टक्के सरकार भरतंय, पन्नास टक्के पालक भरतात आणि पन्नास टक्के पालक भरू शकत नाही. भार पालकावर नको म्हणून एका मुलीने आत्महत्या केली. मी रात्री साडेबारा वाजता बातमी वाचली, माझं मन बिलकुल म्हणजे एक वेदना झाली, दुःख झालं. आणि मी ताबडतोब त्याच रात्री शिक्षण मंत्र्यांना फोन केला, चंद्रकांत पाटलांना, आणि डॉक्टर, इंजिनियर, वकील, एमबीए, फायनान्स काय व्हायचंय त्यासाठी शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला.
हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून सरकार कोणासाठी असतं? गोर गरिबांना न्याय देण्यासाठी असतं. का मला काय मिळेल, मला काय मिळेल, मी दोन बंगले बांधीन, मी दोन माड्या बांधीन, मी फाईव्ह स्टार हॉटेल खोलीन, यासाठी सरकार असतं? अरे मला काय मिळालं यापेक्षा माझ्या या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणार सरकार पाहिजे. आणि म्हणून तुमचा एकनाथ शिंदे स्वतःला कधीही सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर समजत नाही, सीएम म्हणजे कॉमन मॅन. मी समजतो, साधा माणूस आहे मी, कॉमन मॅन समजतो. आणि आता हे कॉमन मॅनचं सरकार कॉमन मॅनच्या उद्धारासाठी, प्रगतीसाठी काम करतंय. मला या सर्व कॉमन मॅनला महाराष्ट्रातल्या सुपरमॅन बनवायचं आहे, त्यांना समृद्ध करायचं आहे, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवायचा आहे. काही लोक म्हणाले महाविकास आघाडीची या योजना करून तुम्हाला निवडून येता येणार नाही, या रेवड्या वाटून तुम्हाला निवडून येता येणार नाही, आमचं सरकार आलं की रेवड्या बंद करू. या रेवड्या आहेत, माझ्या माता भगिनींचा अपमान करताय, माझ्या शेतकऱ्यांचा अपमान करताय, माझ्या लाडक्या भावांचा अपमान करताय, माझ्या ज्येष्ठांचा अपमान करताय, तो मग कुठं फेडणार हे पाप? आणि म्हणून हे देणारे नाहीत, हे आले योजना बंद करायला आले. अरे तुम्ही तर दिलं नाही पण आम्ही देतोय, तिथं का तुमच्या पोटात दुखतंय? अरे द्यायला दानत लागते, मन लागतं मोठं, इच्छाशक्ती लागते, ती या महायुती सरकारकडे आहे. आणि म्हणून मी आणि माझे दोन्ही उपमुख्यमंत्री प्रत्येक योजना आम्ही जाहीर केली आणि अंमलबजावणी सुरू केली. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, येत्या निवडणुकीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार शशिकांत खेडेकर आहेत. त्यांची निशाणी काय? त्यांची निशाणी काय? धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. एकच निशाणी इथं आहे, या सिंदखेड राजा धनुष्यबाण. आणि म्हणून वीस तारखेला तुम्ही माझ्या माता भगिनी, लाडक्या बहिणी सगळ्यांनी आपल्या आमच्या भाऊजींना सांगा, अरे पहिलं चाय बी काय नाही, पहिलं मतदान करूया, नाही तर चहा पिऊया, मग नाश्ता करू, मग जेवूया, मग जेवून थोडा आराम करूया. आराम केला की याचा कार्यक्रम होईल. आणि म्हणून समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा असेल तर पहिलं उठलं की तुमच्या रांगा लागल्या पाहिजे तिकडं मतदान केंद्रावर. हे करणार तुम्ही? करणार? याला रेकॉर्ड ब्रेकनी मताने विजय करणार? महिलांना मी विचारतोय, तुम्ही सगळ्यांनी हात वर करून सांगा, सगळ्यांनी, माझ्या लाडक्या भावांनी, सगळ्यांनी.
आता एवढे हात कामाला लागले तर समोर कुणी पण येऊ दे, डिपॉझिट गोल, डिपॉझिट गोल म्हणजे गोल. आणि मग तुम्हाला मी वचन देतो, तुम्ही वीस तारखेला हा कार्यक्रम करा, तेवीस तारखेला हा एकनाथ शिंदे गुलाल उधळायला, फटाके फोडायला इथं या सिंदखेड राजाचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या सर्वजण कान देऊन ऐका, उद्या दुपारी एक वाजता आपल्या महाराष्ट्र.